नमस्कार. माहीने स्वतःहून रमाला नीलच्या तावडीतून सोडवून मुकादमाच्या घरी सुखरूप आणलेलं असतं. त्या दोघींनाही बघून अक्षय खूपच गोंधळात पडलेला असतो. काय करावं काय नाही हे त्याला सुचत नसतं. त्यावेळेला सीमा पुढे होते आणि सीमा चक्क रमाजवळ जाते आणि रमाच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणते, रमा, रमा तू जिवंत आहेस? हे ऐकून अक्षयच्या पायाखालची जमीनच सरकते. अक्षय मोठ्याने बोलतो, आई, आई काय बोलतेस तू, कळतंय का तुला? त्यावेळेला लगेच सीमा बोलते, अक्षय शांत हो, मला कळतंय तुझ्या मनाला काय वाटत असेल ते. अक्षय, पण तुझ्यासोबत जी राहत होती ती माही होती आणि खरं सांगायचं तर रमा ही आहे. हे ऐकून मात्र अक्षय खूपच चिडतो आणि अक्षय मोठ्याने बोलतो, आई तू काय बोलतेस कळतंय का? इतके दिवस ज्या मुलीसोबत मी राहत होतो ती मुलगी माझी रमा नव्हतीच, ती मुलगी दुसरीच कोणीतरी होती. तेव्हा लगेच सीमा बोलते, हो ती मुलगी दुसरीच कोणीतरी होती, ती माझी रमा नव्हती. खरं सांगायचं तर अक्षय, मी मुद्दामून माहीला रमा बनवून या घरात आणलं होतं आणि खरं सांगू का, रमा या घरात आल्यामुळे सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या. आता तर मला कोणत्याच गोष्टीमध्ये पडायचं नाही, लवकरात लवकर सगळ्या गोष्टी मला क्लिअर करायच्या आहेत. त्यावेळेला लगेच सीमा माहीला बोलते, माही बाळा माफ कर, मला कळतंय तुझ्या मनाची अवस्था काय झाली असेल. तेव्हा माही बोलते, नाही क्यूट आंटी, माझ्या मनाची अवस्था काही झालेली नाही. खरं सांगू का, रमाला जेव्हा मी जिवंत बघितलं तेव्हाच ठरवलं की रमाला या घरात आणायचं, कारण रमाला या घरात आणल्याशिवाय माझ्याकडे दुसरा पर्यायच नव्हता. खरंच सांगते क्यूट आंटी, तुम्ही असा विचारसुद्धा करू नका, तुम्ही उगाचच स्वतःला त्रास करून घेताय. क्यूट आंटी, माझ्यावरती विश्वास ठेवा, मी जे काही बोलते तेच खरं आहे. तेव्हा लगेच सीमा बोलते, अक्षय खरं सांगू का, माहीचं तुझ्यावरती मनापासून प्रेम आहे, पण माहीने कधीच कधीच त्या गोष्टीचा फायदा घेतला नाही. अक्षय, तिने तुझ्यापासून हे सत्य लपवलं कारण फक्त आणि फक्त मी. खरं सांगायचं तर मी तिला का आणलं हे तर तुला कळलंच असेल. त्यावेळेला अक्षय म्हणतो, आई तू माझ्याशी चुकीचं वागलीस आणि या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. आई, मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती, असं का वागलीस तू आई? बोल आई बोल.
तेव्हा लगेच सीमा बोलते, मग काय करणार होते मी? माझ्या पोटच्या मुलाला असं हरलेलं बघणार होते? मला खरंच शक्य होणार नव्हतं ते. काही झालं तरी मी माझ्या पोटच्या मुलाला असं हरलेलं नाही बघू शकत. आणि एक गोष्ट लक्षात ठेव अक्षय, तुला जरी वाईट वाटत असलं तरीसुद्धा एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, तुझी आई जे काही वागते ना ते तुझ्यासाठी वागते. प्लीज अक्षय, असा विचारसुद्धा मनात आणू नकोस. तेव्हा लगेच अक्षय रमाजवळ जातो आणि रमाला बोलतो, रमा खरंच सॉरी, खरंच रमा मला माफ कर. तेव्हा लगेच रमा बोलते, असं काय करतोस? अहो असं तुम्ही माफी वगैरे मागायची गरजच नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, काही झालं तरीसुद्धा माझ्यासाठी तुम्ही महत्त्वाचे आहात. म्हणजे तुम्ही हे सर्व मुद्दामूनच केलं असंच होईल ना? खरं सांगू का, मला पूर्णपणे खात्री आहे की तुम्ही काही चुकीचं वागलेला नाही. त्यामुळे तुम्ही कितीही काही सांगण्याचा प्रयत्न केलात तरीसुद्धा माझा तुमच्यावरती विश्वास आहे. त्यामुळे प्लीज तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा मात्र अक्षय रमाला मिठी मारतो आणि रडायला लागतो. त्यावेळेला माही मोठ्याने बोलते, खरं सांगू का अक्षय, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही लवकरात लवकर त्या नीलच्या विरोधात पोलीस तक्रार करा, जेणेकरून सर्व गोष्टी व्यवस्थित पार पडतील, कारण तो नील दिसतो तसा नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, खरं सांगायचं तर त्या लोकांनी मला किडनॅप करून ठेवलं होतं आणि त्या लोकांना त्याची शिक्षा मिळायलाच पाहिजे, त्याशिवाय मी शांत बसणार नाही. आता काही झालं तरीसुद्धा त्या लोकांना शिक्षा दिल्याशिवाय मी कोणत्याच गोष्टी विसरू शकत नाही. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, अजिबात काळजी करायची गरज नाही, सगळं व्यवस्थित होईल. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, लवकरात लवकर सगळं काही व्यवस्थित करून माही तुझा अधिकार सुद्धा आम्ही तुला मिळवून देऊ. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की नील खूपच चिडचिड करत असतो. नील देविकाला बोलत असतो, पळाली, पुन्हा एकदा ती मुलगी आपल्या तावडीतून पळाली, आता तर मला काय करावं तेच कळत नाही. पण त्या मुलीला मात्र मी सोडणार नाही, तिची लायकी तिला दाखवणारच आणि त्याशिवाय मी शांत बसणार नाही. तेव्हा लगेच देविका बोलते, गप्प बस, माझा तर तुझ्यावरती विश्वासच राहिला नाही.
एक नंबरचा खोटारडा आहेस तू, खोटारडा. अरे तुला त्या मुलीला सांभाळता आलं नाही, अशी कशी पळाली ती? त्यावेळेला लगेच नील बोलतो, खरं सांगायचं तर माझ्यावरती काय मोठमोठ्याने ओरडताय? प्लीज स्वतः विचार करा, तुम्हीच खरं तर चुकीचं वागलात की नाही? तेव्हा मात्र नीलला खूप राग आलेला असतो आणि नील मोठमोठ्याने ओरडत असतो. त्यावेळेला लगेच नील मोठमोठ्याने ओरडत असताना देविका बोलते, माझ्यावरती आवाज चढवायचा नाही हा, पटकन त्या मुलीला शोधून आण आणि काही करून त्या मुलीला आपल्याला पकडायचंच आहे, जेणेकरून आपल्या सर्व गोष्टी सॉल्व्ह झाल्या पाहिजेत. एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर मला ती मुलगी सापडलीच पाहिजे आणि जोपर्यंत ती मुलगी सापडत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. तेव्हा मात्र नील मोठ्याने ओरडतो, मॅडम मी काही तुमचा नोकर नाही आहे, मी शोधतोय तिला, ती सापडू देत तर, ती एकदा सापडली ना की तिला चांगलाच दणका देईन. तुम्हाला काळजी करायची गरज नाही, त्या मुलीला कशी अद्दल घडवायची ना ते मला चांगलंच माहिती आहे आणि मी तिला ती अद्दल घडवणारच. आता फक्त ती मला सापडू देत. इकडे अक्षय माहीला बोलतो, माही सॉरी, पण माझं तुझ्यावरती प्रेम नाही, माझं रमावरती प्रेम आहे. तेव्हा लगेच माही बोलते, ते काही मला सांगायची गरज नाही, तुमचं रमावरती प्रेम आहे मला चांगलंच माहिती आहे आणि मला ते माहिती असल्यामुळे तुम्ही प्लीज ही गोष्ट उगाच ताणू नका. मला सर्व काही समजतंय, सर्व काही कळतंय, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, काही झालं तरीसुद्धा मी त्या मुलीला देविका मुजुमदारला धडा शिकवेनच. तेव्हा माही अक्षयकडे बघत असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रमा अक्षय जवळ आल्याने माही खरोखर हे बघू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.